या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या सिन्नरमधून. कोंबड्यांवर ताव मारण्यासाठी आलेला बिबट्या स्वतःच पोल्ट्री फार्मच्या जाळीत अडकल्याचं चित्र सिन्नरमध्ये पाहायला मिळालं. यावेळी बिबट्याला बेशुद्ध करून वन विभागानं रेस्क्यू केला आहे. नाशिकच्या सिन्नरमध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून मागे अनेक घटना बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये घडल्या होत्या. दरम्यान सिन्नर तालुक्यातील घोरवड शिवारात एका पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांवर ताव मारण्यासाठी आलेला बिबट्या स्वतःच जाळीमध्ये अडकला. यावेळी ही माहिती वन विभागाला कळताच वन विभागानं तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला बेशुद्ध करून रेस्क्यू केले. यानंतर त्याच्यावर उपचार करून नाशिक नैसर्गिक अधिवासात त्याला सोडून देण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी सिन्नर प्रतिनिधी, सिन्नर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.